कुणासाठी कुणीतरी चंदन होऊन झिजावं, मेघाप्रमाणे बरसून स्वतः मात्र रितं व्हावं. इतरांच्या आयुष्यात आनंद पेरणारा आनंद. त्याच्या व्यक्तिमत्वाचे अनेक पैलू आहेत. मला एक निश्चित असा पैलू त्याचा सांगता येणार नाही, कारण तो नेहमीच मित्रांच्या सुखदुःखामध्ये सहभागी असतो आणि त्याच्याच सहकार्यामुळे आमचा मित्र मेळावा दरवर्षी भरत असतो. इ प्रत्येकाचे प्रश्न तो समजावून घेतोस आणि सगळ्यांशी अतिशय मदतीनं तो वागत असतो. असाच एक प्रसंग माझ्या आयुष्यातला सुन स्वतः मला सांगावासा वाटतो. जेव्हा माझी चांदूर बाजार तालुक्यामध्ये बदली झाली होती, माझी फॅमिली पूर्णतः डिस्टर्ब झाली होती, काय करावं हे सुचत नव्हतं आणि मला माझ्या मातृशाळेत परत यायचं होतं आणि काहीच परतीचे मार्ग दिसत नव्हते. तेव्हा जेव्हा त्यांच्या त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत बोलून, गाठीभेटी घेऊन आणि माझा परतीचा प्रवास कसा सुखकर होईल आणि माझी फॅमिली पुन्हा कशी आनंददायी होईल यासाठी त्याने अविरत प्रयत्न केले. आमचा याच वर्षी जेव्हा मित्रमेळावा झाला, त्याची उपस्थिती काही कारणास्तव नव्हती, तेव्हा सगळ्यांना त्याची आठवण अगदी मनापासून जाणवत होती. असा हा आमचा आनंद सगळ्यांना हवा हवासा वाटतो. तो नेहमीच इतरांसाठी मदत करणारा, मदत करण्यासाठी नेहमीच तत्पर असतो. असा हा आमचा मित्र सर्वांनाच आम्हाला खूप खूप प्रिय आहे. अशा आनंदसाठी जेवढं काही बोललं तेवढंसुद्धा कमीच कमीच आहे.